Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त 11 रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: 100% खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढवण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले 100% शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक 7710006677. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मुंबई येथील सांताक्रूज आगरीपाडा येथे राहणाऱ्या राधिका रवींद्र पाडावे यांच्यावर पित्तखडा या आजारावर मोफत शस्त्रक्रिया खासदार नारायण राणे, मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून बांद्रे येथील स्वाभिमान संस्थेचे समाजसेवक जाहिद खान व फमिदा खान यांच्या प्रयत्नाने पित्तखडा या आजारावर मोफत शस्त्रक्रिया केल्याबद्दल राधिका पाडावे यांचे पती रवींद्र पाडावे यांनी राणे कुटुंबियांचे आभार व्यक्त केले आहेत. याबाबतची माहिती भाजप युवा मोर्चाचे देवगड येथील कार्यकर्ते विशाल शिंदे यांनी दिली आहे. प्रत्येकाला वेळोवेळी मदत करणारे राणे कुटुंबीय सर्वसामान्यांचे आधारस्तंभ आहेतच. अशा आरोग्याच्या बाबतीत वेळोवेळी सर्वांना मदत करणारे राणे कुटुंबीय आणि जाहिद खान यांचे आभार व्यक्त करतो, अशा प्रतिक्रिया विशाल शिंदे यांनी समर्थ न्यूजसोबत बोलताना व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार, मी रवींद्र राघोजी पाडावे, राहणार शांतिनिवास चाळ, नवा आगरीपाडा, सांताक्रूज पूर्व. मी श्री सांसद श्री नारायणराव राणेजी साहेब तसेच आमदार नितेश राणेजी साहेब यांच्या माध्यमातून मी वांद्र्याच्या ऑफिसमध्ये, त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो. का तर माझ्या मिसेसचा ऑपरेशन होतं पित्त खड्याचं आणि त्याच्याकडे माझ्याकडे एक रुपया पण नव्हता, एक पैसाही नव्हता माझ्याकडे. माझी तेवढी कॅपॅसिटी पण नाही जेवढा पैसा उभं करायची. आज त्यांच्या माध्यमातून श्री जईद खान सर आणि हॅमिदा मॅडम यांच्या माध्यमातून त्यांच्या ऑफिसमध्ये मला हा मोठा सहकार्य मिळालं. त्यांच्या माध्यमातून मला मोठं सहकार्य मिळालं आणि मला हॉस्पिटलमध्ये माझ्या मिसेसला उपचार मिळाले आणि तिचं ऑपरेशन पूर्ण व्यवस्थित पार पडलं. आता ती चांगली आहे, व्यवस्थित आहे. तसं आता काहीच प्रॉब्लेम नाही. तिचा जाताचा जीव जाणार होता पण ते वाचलं. आता त्यांच्या आता नारायण राणे साहेब आहे आणि नितेश राणे साहेब आहे यांच्या माध्यमातून आज अशी गरिबांसाठी खरोखरच आमची एक असं आहे की गरिबांसाठी उभे राहणारी आहेत, त्यांना खरोखरच मला आज मी त्यांची पुष्कळ मोठे आभार मानतो. कारण माझ्यासारख्या गरिबाकडे एवढं तर हे नव्हतंच आणि मी आता माझं वय झालेलं असल्यामुळे तेवढं माझ्याकडे काहीच नव्हतं, तरी पण त्यांच्या माध्यमातून आज मला सहकार्य मिळालं आणि तिचं ऑपरेशन झालं आणि व्यवस्थित पार पडलं, चांगलं झालं. आणि मी मनापासून पहिलं जाहीद खान सर आहे त्यांचं मोठं सहकार्य लागलं, फहमीदा मॅडम आहेत त्यांचं मोठं सहकार्य लागलं, तसेच या ऑफिसमधील स्टाफ आहे त्यांनी पण चांगलं सहकार्य केलं. मी त्यांचे धन्यवाद देतो आणि आभारी मानतो. तसेच नारायण राणे साहेब तुम्ही आणि नितेश राणे साहेब असेच गरिबांना मदत द्याल. माझ्यासारख्या गरिबाला तुम्ही मदत केलात, तसेच आणखी गरीब असतील गरजू त्यांना मदत द्याल, हीच माझी एक आशा आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.